12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे त्र्यंबकेश्वर. अवघ्या जगभरातून त्र्यंबकेश्वर येथे भाविक हे भगवान शंकरांच्या दर्शनासाठी येत असतात. NASHIK ते त्र्यंबक या रस्त्याची ओळख म्हणजे त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी, मात्र आता या रस्त्याची ओळख ही पुसत चालली आहे. त्याचं कारण म्हणजे या रस्त्यावर असणारे ठिकठिकाणी लॉजिंग आणि या लॉजिंगच्या बाहेर खुर्ची टाकून बसणारे ही मुलं. रस्त्यावरून जाणाऱ्या जोडप्यास ही मुलं शिट्टी वाजवून आपल्या लॉजिंगमध्ये येण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असतात. त्यामुळे अनेक नागरिकांना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. या परिसरामध्ये अनेक खेडे असल्याने महत्त्वाचं सामान घेण्यासाठी यांना NASHIK शहरात यावं लागतं. शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना ही मुलं शिट्टी वाजवून आपल्या लॉजिंगमध्ये येण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. अशा या शिट्टीबाज लॉजिंग चालवणाऱ्या मुलांवर आणि या लॉजिंग मालकांवर कारवाई तरी कोण करणार असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. दरम्यान सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हे लॉजिंग दुसरं तिसरं कोणी चालवत नसून राजकीय पक्षातील पुढाऱ्यांच्याच मालकीचं हे लॉजिंग असल्याचं देखील समोर येत आहे. दरम्यान या शिट्टी वाजवणाऱ्या मुलांवर कारवाई कोण करणार असा प्रश्न आता सर्वसामान्य नाशिककरांनी उपस्थित केला आहे. तुषार ढेपले, ATAL News, SATPUR.